काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका.
ऐ गं.
हम्म, हे घे औषध घे.
मी नाही खाणार, मी डायटिंगवर आहे.
अरे कसली डायटिंग करते, माहिती आहे मोठी डायटिंग करते. कुणी काय औषध घेत नाही. घे घे गोळ्या घे.
मी नाही खाणार.
अरे काय झालं आमच्या बाईला?
मलाही तेच कळत नाही.
आई गं,
हा
डॉक्टर म्हणतात फूड पॉयझनिंग झालंय.
हा
आता फूडच खाल्लं नाही तर पॉयझनिंग कुठून होणार?
आई गं.
काय नाही रे, रिकाम्या पोटात हवा भरली असणार.
हम्म, बरं मी जरा जाऊन येतो, रात्रभर जागा होतो.
हा ये. हा
डायटिंग करते. द्या गोळ्या द्या.
अ, अ, आई आई गं.
आता खरं सांग काय झालं?
काय नाही रे, डायटिंग वरती आहे मी.
मला खरं सांग काय झालं?
अरे खरंच डायटिंग वर आहे.
तू मला खरं सांग काय झालं? हे बघ, हे, तू डायटिंग करताना माझा विश्वास बसत नाही. तू खरं सांग, सांगते की नाही?
आ, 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 आ.
सांगते की नाही?
ओ सांगते सांगते, आधी आधी कान सोड, कान सोड.
हा बोल.
हा सांगते. हम्म, तू कोणाला सांगणार नाहीस ना?
नाही सांगत.
बघ हा, एक तर आधीच सगळेजण माझे टेर उडवतात, ही काय डायटिंगचं नाटकच करते, अं, ही हिचा स्वतःच्या तोंडावर काय जिभेवर त- ताबाच नाहीये. हम्म, तू मला आधीच सांग.
अरे बाबा नाही सांगत.
मग ठीक आहे, बरं बघा.
हा बोल.
हा इकडे.
काय?
अरे त्याचं काय झालं माहितीये का, कॉल ना कॉल मी एवढा केक बनवला होता.
हा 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 हा
अं, मी यांना आधीच सांगितलं होतं की मी अजिबात केकला हात लावणार नाहीये.
हा
मग मी काय केलं माहितीये का, त्यातला जो अर्धा केक आहे ना तो ह्यांना आणि मुलांना खायला दिला आणि अर्धा केक फ्रीजमध्ये ठेवून दिला.
हम्म, हम्म. अच्छा. हा
मग ना थोड्या वेळाने मला राहवलंच नाही, मग मी केक बाहेर काढला आणि त्यातला थोडा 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 करत सगळा केक खाऊन टाकला.
हा
आई आई ग,
हे असं तुझं असतं हं, म्हणून तुझी हालत झाली.
आई ग.
अरे एवढा सगळा तू केक खाल्ला, त्याला कळलं नाही वाटत तुला?
नाही.
अरे कसे नाही कळले?
अरे कसं कळणार?
म्हणजे हा काय केलं तू?
इकडे ये. मी काय केलं माहितीये का, मी पुन्हा केक बनवला, त्यातला अर्धा केक खाऊन टाकला आणि अर्धा केक फ्रीज मध्ये ठेवला.
हा हा.
ते टाई. आई, आई गं, आ, आ.
अहो, दुनिया जिंकायची असेल ना तर त्या अगोदर स्वतःच्या मनाला जिंकलं पाहिजे. स्वतःच्या मनावर नियंत्रण ठेवलं ना तरच आपण आपलं उद्दिष्ट गाठू शकतो. बरोबर आहे ना?
Hasnyavari Gheu Naka, हसण्यावारी घेऊ नका.